नमस्कार, मी उर्मिला गोसावी, आरोग्य सल्लागार. मी आज आलेले आहे अकलूज या ठिकाणी गिरी मावशींकडे. तर अमृत ज्यूस घेण्यापूर्वी आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट आलेला आहे, आपण त्यांच्याकडून ऐकूयात. तुमचं नाव सांगा, तुमची ओळख करून द्या, तुम्हाला काय फरक पडला तो सांगा.
सिंधू वसंतगिरी, राहणार अकलूज. मला पहिला त्रास होता, 300 शुगर होती. जेवण करून 300, जेवायच्या अगोदर 200. अमृत ज्यूस पेल्यावर 150 झाला जेवण करून आणि जेवायच्या अगोदर 90 झाला.
बरं, वजन किती होतं तुमचं पूर्वी?
वजन 72 होतं, आता 37 झालं आहे.
67.
67.
अच्छा, 67 झालेलं आहे. बरं, वजन तुमचं जास्तीचं होतं तेव्हा तुम्हाला काय तक्रारी होत्या?
त्रास होता मला मणक्याचा, ह्याचा त्रास होता.
बरं, वजन कमी झाल्यापासून तुम्हाला काय बदल वाटतोय?
हो, वजन कमी झाल्यावर पाय मणके कमी आले दुखायचे. काय वजन कमी झाल्यावर हलकं हलकं वाटायला लागलं.
ओके. आता तुम्हाला जो थोडासा फरक पडलेला आहे त्यानुसार अजून फरक पडू शकतो जो तुम्ही 3 महिन्याचा कोर्स करणार आहात याची खात्री वाटते?
हो, होय.
Yes, thank you.
हं.